नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
काटई गावातील गणेश भक्त रेवण उत्तम पाटील यांच्या घरगुती गणेशोत्सव साजरा. काटईगाव येथे राहणारे गणेश भक्त रेवण उत्तम पाटील यांच्याकडे वडिलोपार्जित घरगुती गणेशोत्सव साजरा करीत असून आता रेवण पाटील हे गणरायाची सेवा करीत आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही गणरायाचे वाजत गाजत भव्य स्वागत करण्यात आले. गणरायाची पूजा आरती रेवण पाटील तसेच मुलगा वेदांत पाटील व मुलगी मनाली गोरपेकर, नातू जीत, जागृती दुजा यांनी केली आहे. गणरायाची मूर्ती अतिशय सुबक व देखणे असून गणराज सिंहासनावर विराजमान झाले. तसेच सजावटमध्ये सुंदर असे मंदिर बनवलेले आहे. परिसरातील असंख्य भाविकांनी गणरायाचे दर्शन घेतले. 7 दिवसीय गणेश उत्सव निमित्ताने रेवण पाटील यांनी गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.